सततची रहदारी असणाऱ्या पुणे नाशिक महामार्गावर नूतन रस्त्याचे काम सुरू आहे. जुना डांबरी रस्ता आणि वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणात वापर असल्याने या रस्त्याला महामार्गामध्ये विशेष महत्त्व आहे. नुकतेच डांबरी रस्त्याऐवजी सिमेंट रस्ता करण्याचे काम जोरात सुरू आहे. यामध्ये पुणे नाशिक प्रवास सुसाट होणार आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी रविवारी पुणे नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी रात्रीच्या वेळी झाली. स्थानिक वाहतूक पोलिसांना मात्र सक्तीचे रात्रीची ड्युटी करावी लागली. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी मंचर आणि खेड वाहतूक पोलीस महामार्गावर ठिकठिकाणी उभे होते. पेठ ते मंचर परिसरामध्ये सिमेंट रस्त्याचे काम सुरू आहे. यामध्ये एकतर्फी वाहतूक चालू होती आणि रस्ता सुरळीत होण्यासाठी पोलिसांची मात्र तारेवरची कसरत होताना दिसली. दरम्यान मोठ्या प्रमाणात सुमारे 3 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगारांग लागलेल्या होत्या. रात्रीची वेळ होती, तसेच सुट्टीनिमित्त बाहेर गेलेल्या बऱ्याचशा कुटुंबांना या वाहतूक कोंडीचा फटका बसला. धीम्या गतीने चालणारी वाहतूक सुरळीत होण्यासाठी वाहनचालक वाट पाहत होते. रात्रीची वेळ असल्याने अचानक मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होईल अशी शंका नव्हती. अशा परिस्थितीत या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मोठा पश्चाताप सहन करावा लागला. त्याचबरोबर वाहतूक पोलिसांनी मात्र सुरळीत वाहतूक व्हावी यासाठी खेड आणि मंचर विभागातील कुमक वापरत महामार्ग सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न करताना वाहतूक पोलीस दिसून आले. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.